नमस्कार, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, अद्यापपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती जाहिराती आणि शिक्षकेतर कर्मचारी जाहिराती तसेच इतर जाहिराती पदभरती पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, स्किप न करता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. श्री पबा पाटील माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, मुदाळ, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. शिक्षक पाहिजेत माध्यमिक सी बी एस सी व ज्युनियर कॉलेज. तर पहा, या ठिकाणी माध्यमिक सी बी एस सीसाठी व ज्युनियर कॉलेजसाठी शिक्षक पाहिजेत, शिक्षकाची जागा आहे. विषय सब्जेक्ट फिजिक्स. शैक्षणिक पात्रता बी किंवा बी एस सी किंवा M S C B Ed. पगार मिनिमम पंचवीस हजार प्लस पगार या विषयाकरिता राहणार आहे. शैक्षणिक पात्रता ही दिली आहे. त्यानंतर आहे विषय इंग्लिश. हा पॉलिटेक्निक विभाग आहे. शैक्षणिक पात्रता B A, M A oblique B Ed किंवा एम एड. म्हणजेच या ठिकाणी B A B Ed, M A B Ed किंवा M A B Ed M एडसुद्धा चालेल. पगार मिनिमम बारा हजार प्लस दर महिन्याला पगार राहणार आहे. वरच्या विषयासाठी म्हणजेच फिजिक्स या विषयासाठी पगार हा पंचवीस हजार प्लस दर महिन्याला राहणार आहे. सूचना, निवड प्रक्रिया गुरुवार दिनांक एकोणतीस आठ दोन हजार चोवीस म्हणजेच एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता लेखी परीक्षा व डेमोद्वारे निवड करण्यात येईल. तर उमेदवारांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, एकोणतीस ऑगस्टला मुलाखत आहे सकाळी दहा वाजता. या ठिकाणी मुलाखतीला जाताना लेखी परीक्षासुद्धा होणार आहे व डेमोची तयारी करून जायचं आहे कुठल्याही एका टॉपिकवर विषयानुसार. टीप, उमेदवाराचा अनुभव व परफॉर्मन्स विचारात घेऊन अधिक पगारवाढ होईल. तर या ठिकाणी महत्त्वाची बातमी आहे, आनंदाची बातमी आहे उमेदवारांसाठी. जर उमेदवारांना अनुभव विषयाशी संबंधित असेल व त्यांचा परफॉर्मन्स चांगला असेल तर दिलेल्या पगारापेक्षाही अधिक पगारवाढ त्यांच्या पगारामध्ये होऊ शकते. संपर्क करण्यासाठी संपर्क क्रमांक दिले आहे, दोन संपर्क क्रमांक आहे. तर पहा, पहिला nine four zero five six nine two five six seven, दुसरा आहे nine four zero four nine five four zero one three. जाहिरात क्रमांक दोन पाहिजेत श्री छत्रपती शाहू शिक्षण प्रसारक मंडळ, कागल, कागल, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. संस्थेमार्फत सुरू असलेल्या श्रीमंत जयसिंगराव घाटगे विद्यामंदिर, कागल येथे विना अनुदानित तुकडीवर खालील पात्रतेची जागा भरावयाची आहे. अनुक्रमांक एक, पद सहाय्यक शिक्षक. शैक्षणिक पात्रता एच एस सी सायन्स म्हणजे बारावी science, D Ed, T E T pass. तर या ठिकाणी T E T paper one pass असणे आवश्यक आहे. जात संवर्ग म्हणजे जातीचा प्रवर्ग खुला, ओपन, ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. पदसंख्या एक जागा. सूचना: तरी इच्छुकांनी म्हणजेच इच्छुक उमेदवारांनी अर्ज व मूळ शैक्षणिक व्यावसायिक कागदपत्रांसह स्वखर्चाने दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस म्हणजेच दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता शिक्षण संकुल, कागल मुरगुड रोड, कागल येथे मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. सेक्रेटरी, श्री छत्रपती शाहू शिक्षण प्रसारक मंडळ, कागल. जाहिरात क्रमांक तीन, जनता शिक्षण संस्था, कोतोली संचलित नेहरू विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज, कोतोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर पाहिजेत. या शाळेत माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाकडे खालील पदे संस्था वेतनावर व शासन निर्णयास अधीन राहून भरावयाची आहेत. तरी गरजू व पात्र उमेदवारांनी मूळ शैक्षणिक कागदपत्रांसह खालील पत्त्यावर अर्जासह सोमवार दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीस म्हणजेच सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. माध्यमिक विभाग. अनुक्रमांक एक, पद ग्रंथपाल. शैक्षणिक पात्रता B Lib and I S C. पदसंख्या एक जागा, प्रवर्ग खुला. ही जागा ग्रंथपाल ही जागा खुल्या किंवा खुल्या प्रवर्गातून भरल्या जाईल. अनुक्रमांक दोन, पद कनिष्ठ लिपिक. शैक्षणिक पात्रता पदवीधर, संगणक ज्ञान आवश्यक. पदसंख्या एक जागा. प्रवर्ग ई मा व इतर मागासवर्गीय किंवा यालाच आपण अस असे म्हणूया O B C, O B C असेही म्हणूया किंवा यालाच अदर बॅकवर्ड क्लाससुद्धा म्हणूया. उच्च माध्यमिक विभाग. अनुक्रमांक एक, पद सहाय्यक शिक्षक. शैक्षणिक पात्रता M S C B Ed. विषय जीवशास्त्र. पदसंख्या एक जागा. प्रवर्ग अनुसूचित जमाती ऑब्लिक भ ज अ, भटक्या जमाती अ. सूचना टीप: राखीव प्रवर्गातील उमेदवार उपलब्ध न झाल्यास खुल्या प्रवर्गातील उमेदवारांचा विचार केला जाईल.
मुलाखतीचे ठिकाण नेहरू विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज, कोतोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. सेक्रेटरी, जनता शिक्षण संस्था, कोतोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. जाहिरात क्रमांक चार. पाहिजेत कुंभी कासारी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित न्यू इंग्लिश स्कूल, करंजफेन, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. या शाळेत माध्यमिक विभागाकडे खालील पद संस्था वेतनावर व शासन निर्णयास अधीन राहून भरावयाची आहेत. तर पहा, खाली जे पद आहे हे संस्था वेतनावर व शासन निर्णयास अधीन राहून भरावयाची आहेत. तरी गरजू व पात्र उमेदवारांनी मूळ शैक्षणिक कागदपत्रांसह खालील पत्त्यावर अर्जासह मंगळवार दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस म्हणजेच सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. अनुक्रमांक एक, पद कनिष्ठ लिपिक. शैक्षणिक पात्रता पदवीधर, संगणक ज्ञान आवश्यक. कुठल्याही शाखेत ग्रॅज्युएशन चालेल आणि संगणकाचे ज्ञान आवश्यक. पदसंख्या एक जागा. प्रवर्ग खुला किंवा ई माव इतर मागासवर्गीय म्हणजेच ओ बी सी, ओपन किंवा ओ बी सीमधून ही जागा भरल्या जाईल कनिष्ठ लिपिकाची. सूचना: मुलाखतीचे ठिकाण कुंभी कासारी शिक्षण प्रसारक मंडळ, कुडित्रे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. सेक्रेटरी, कुंभी कासारी शिक्षण प्रसारक मंडळ, कुडित्रे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. पिन आहे four one six two zero four. जाहिरात क्रमांक पाच. पाहिजेत कुंभी कासारी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित साधना हायस्कूल, पुनाळ, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. या शाळेत माध्यमिक विभागाकडे खालील पद संस्था वेतनावर व शासन निर्णयास अधीन राहून भरावयाची आहेत. तरी गरजू व पात्र उमेदवारांनी मूळ शैक्षणिक कागदपत्रांसह खालील पत्त्यावर अर्जासह मंगळवार दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस म्हणजेच सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. अनुक्रमांक एक, पद कनिष्ठ लिपिक. मागच्या जाहिरातीमध्ये सुद्धा आपण कनिष्ठ लिपिकाचे पद पाहिले आहे, परंतु ते दुसऱ्या शाळेवर आहे आणि हे पद दुसऱ्या शाळेवरती आहे. शैक्षणिक पात्रता पदवीधर, संगणक ज्ञान आवश्यक. कुठल्याही शाखेचा पदवीधर चालेल, तसेच उमेदवाराला संगणक ज्ञान आवश्यक पाहिजे आहे. पदसंख्या एक जागा. प्रवर्ग खुला किंवा ई माव म्हणजेच ही जागा खुल्या प्रवर्गातून किंवा इतर मागासवर्गीय किंवा ओ बी सीमधून भरल्या जाईल.
अ, सूचना मुलाखतीचे ठिकाण कुंभी कासारी शिक्षण प्रसारक मंडळ, कुडित्रे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. सेक्रेटरी, कुंभी कासारी शिक्षण प्रसारक मंडळ, कुडित्रे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर, pin four one six two zero four. जाहिरात क्रमांक सहा. आनंदी शिक्षण प्रसारक मंडळ, कळंबे तर्फ काले संचालित आनंदी इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग, कळंबे तर्फ काले, तालुका करवीर, district Kolhapur, four one six two zero five. Recognise by Government of Maharashtra, M U H S Nashik affiliated. Wanted पाहिजेत. सिरियल नंबर वन, डेसिग्नेशन, पदाचा हुद्दा किंवा पद, प्रिन्सिपल. वेकन्सी एक जागा. Qualification M S C nursing, fifteen years experience. या ठिकाणी प्रिन्सिपल या पदासाठी शैक्षणिक पात्रता दिली आहे, एम एस सी नर्सिंग पाहिजे आहे आणि पंधरा वर्षाचा अनुभव पाहिजे आहे या क्षेत्रातला. सिरियल नंबर दोन, डेसिग्नेशन, पद किंवा पदाचा हुद्दा, व्हाईस प्रिन्सिपल. वेकन्सी एक जागा. Qualification M S C nursing, twelve years experience. दुसरी जागासुद्धा व्हाईस प्रिन्सिपलची आहे. सॉरी, पहिली जागा प्रिन्सिपल आणि दुसरी जागा व्हाईस प्रिन्सिपल आणि व्हॅकन्सी आहे एक जागा. क्वालिफिकेशन एम एस सी nursing आणि बारा वर्षाचा अनुभव या ठिकाणी आवश्यक आहे या क्षेत्रातला. त्यानंतर सिरियल नंबर तीन, डेसिग्नेशन, पद किंवा पदाचा हुद्दा, लेक्चरर. वेकन्सी एकूण दोन रिक्त पदे आहे किंवा दोन जागा आहेत. Qualification M S C nursing, three years experience. या ठिकाणी दिलेल्या विषयामध्ये मास्टर ऑफ सायन्स म्हणजेच एम एस सी नर्सिंग आणि तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. त्यानंतर सिरियल नंबर फोर, डेसिग्नेशन, पदाचे नाव, ट्युटर किंवा क्लिनिकल इन्स्ट्रक्टर. वेकन्सी एकूण सहा जागा. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता B S C nursing, P B B S C nursing with one year experience. Information किंवा सूचना, note: the candidates should attend the interview along with biodata. Interview venue संस्था ऑफिस, कळंबे तर्फ काले, कोल्हापूर, गगनबावडा रोड. डेट चोवीस आठ दोन हजार चोवीस म्हणजेच चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ही तारीख आहे. Time ten A M onwards, दहा वाजेपासून. कॉन्टॅक्ट नंबर आहे nine four two double one seven five seven double two. दुसरा संपर्क क्रमांक आहे seven nine seven two nine one nine double zero nine. तर या व्हिडिओमध्ये आपण सहा जाहिराती पाहिलेल्या आहे एकूण. या सर्वच जाहिराती आजच्या पुढारी वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.